तयार आहेत.
हाय, नमस्कार मित्रांनो, माझा मित्र आहे ना संदीप आयरे, त्याने एक हॉटेल खोललं आहे जवळी तर फाट्यावर तिथे, तर तिकडे मी जातो आहे. तर मित्रांनो, हॉटेल खोललं आहे तर बघूया जाऊन तिथे कसले कसले आयटम पदार्थ त्याने बनवलेले आहेत आणि कसं आहे हॉटेल, काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. जो कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. तर मित्रांनो, इथून लेफ्ट मारायचा, राईटला पाचल ला रोड जातो आणि इथून लेफ्टला आपण सरळ जायचं आहे. एक पुढे सावडव आहे, सावडवच्या पुढे मिळंद आहे आणि मिळंदच्या पुढे हे हॉटेल आहे, हॉटेल आई माऊली म्हणून. तर मित्रांनो, ते जवळ तर फाट्याजवळ आम्ही आलो आहे. आई माऊली हॉटेल, आई माऊली, हे बघा हे हॉटेल. गाडी पार्किंग बिर्किंगची सुविधा आहे, सगळी सुविधा आहे. एकदम गावच्या स्टाईलमध्ये वॉशरूमची सुविधा आहे. हे बघा, वॉशरूमची सुविधा आहे. आपण संदीप साहेब आहेत का बघूया. हां, हे आयरे साहेब, हे माझे मित्र संदीप आयरे यांनी नवीन आता हॉटेल खोललं आहे आई माऊली म्हणून. तर मित्रांनो, काय काय आयटम आहे ते बघूया. हां, तर मित्रांनो, हा सेटअप आहे त्यांचा, हॉटेल आई माऊली. आणि हे इथे आता त्यांनी नवीनच चालू केलं आहे. हे बघा, अजून काम चालू आहे, पण जेवण वगैरे सर्व मिळतं इथे. किचन रूम आहे. हे बघा, इथे पुऱ्या लाटतायत. एकदम घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं हा इथे मित्रांनो. तेल ठेवलं आहे, पुऱ्या चालू आहेत. हे बघा, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही जेवण इथे मिळतात. आपण फक्त ऑर्डर द्यायची. मित्रांनो, अगोदर जर ऑर्डर दिली तर बरं पडतं आहे त्यांना. हे किचन आहे, 4-5 स्टाफ आहेत आता सध्या इथे मित्रांनो. हे बघा, हे काय कांदा पोहे, कांदा पोहे बनवतात बघा. हे बघा, कांदा पोहे आहेत मित्रांनो, ऑर्डर आलेली ना त्यांना कांदा पोह्याची. तर मित्रांनो, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण इथे मिळतं. मित्रांनो, कधी आला तिकडे तर नक्की इथे व्हिजिट द्या. बरोबर खूप छान जेवण पण असतं आहे, नाश्ता पण असतो आहे.
हे बघा, त्या पुऱ्या तळत आहेत बघा. तर मित्रांनो, जसजसे लोक येतात ना तसतसे हे लोक बाहेर टेबल लावतात. हे बघा, हा टेबल लावला आहे त्यांनी. आता हे लोक नाश्ता करतात बघा. तर मित्रांनो, आमची राईस प्लेट आले बघा. याच्यामध्ये एक, दोन, दोन भाज्या आहेत, डाळ आहे, पापड आहे, लोणचं आहे, दही. हे बघा.
हे आज आमच्याकडून स्पेशल डिश तुम्हाला.
अच्छा, thank you. आमच्या यांच्याकडून बघा, फणसाची भाजी बघा मित्रांनो, कट कर. मित्रांनो, चव पण एक नंबर आहे हा भाज्यांची. रुपेश, कसं वाटतंय? छान आहे ना जेवण?
मस्त आहे.
मस्त आहे जेवण. तिखट वगैरे कमी आहे, सर्व मीडियम आहे. जास्त पण स्पायसी नाही आहे. फणसाची भाजी आम्हाला दिली आहे खास. हे बघा, फणसाची भाजी. तर मित्रांनो, काकीने फणसाची भाजी माझ्यासाठी दिलेली आहे, आमच्यासाठी, दोघांसाठी. माझा मित्र रुपेश पण आहे माझ्याबरोबर आणि मी आहे. हे बघा, बाहेर लोकेशन बघा, निसर्गाच्या सानिध्यात. जशी ऑर्डर येईल, जशी माणसं येतील, तशी कपल येईल, तसं ते लोक टेबल लावतात बघा. कपल दुसरा आला का दुसरा टेबल लागला. आता दुसरं कपल येतं, त्याच्यामुळे दुसरा टेबल ते लावण्याच्या तयारीत आहे. साधा राईस, आपण राईस जसं सांगू तसं ते लोक देतात. प्लेन राईस पाहिजे प्लेन, जिरा राईस पाहिजे तर जिरा राईस. चवळीची भाजी, ही फ्लॉवरची भाजी होती ती संपवली. डाळ. बघा हे असं जेवण. पण मित्रांनो, आयरे साहेब पैसे घेत नव्हते, पण त्यांची मेहनत, कष्ट आहेत शेवटी. जेवण काय फुकट मिळत नाही. तर मित्रांनो, आयरे साहेब हे माझे मित्रच आहेत.
नमस्कार.
आयरे साहेब, काय माहिती, हे हा हायवे रोड आहे ना हा पूर्ण? पुरा हा कुठे जातो? हा डायरेक्ट
डायरेक्ट खारेपाटणला मधुबन जवळ बाहेर पडतो.
हा, मधुबन हॉटेलनी सरळ खारेपाटण, गोवा.
मेन हायवेला.
तर मित्रांनो, हा समोरचा जो रोड दिसतोय ना, तो डायरेक्ट खारेपाटण रोड आहे हा. म्हणजे पाचलवरून डायरेक्ट हा रोड येतोय. अनुस्कुरावरून किंवा ओणीवरून पाचल, पाचलवरून हा रोड येतोय ना, तो डायरेक्ट जातोय खारेपाटणला. खारेपाटणला मधुबननी डायरेक्ट जातोय तो गोवा रोडला जातोय, Rajapur road, main road Goa.
तर मित्रांनो, तुम्ही कधी या साईडला आलात ना तर नक्की या हॉटेलला व्हिजिट द्या. खरोखर अप्रतिम जेवण असतं आणि कोकणी स्टाईलनी जेवण असतंय. असा आस्वाद घेऊन आहे ना, खरोखर प्रसन्न वाटल्यासारखं वाटेल. मी तर आता जेवलोच. इकडे सुविधा पण त्यांची चांगली, एकदम सुंदर सुविधा आहे बघा. प्रशस्त जागा आहे पूर्ण आणि एकदम कोकणी स्टाईल आहे, सगळी सगळी कोकणी स्टाईल आहे. जेवणाची पण स्टाईल एकदम कोकणी आहे बघा. इकडे वॉशरूम आहे, इकडे वॉशरूम आहे बघा, इकडे वॉशरूम आहे. आणि हे आता त्यांनी नवीनच आता इथे सर्व जसं जसं ऑर्डर मिळते ना, जे कपल्स येतात तसं तसं हे लोक इथे टेबल लावतात बाहेर <clears throat> शुद्ध हवेमध्ये मस्त वेगळी.
पार्किंग व्यवस्था पण आहे.
पार्किंग व्यवस्था वगैरे आहे, वायफाय फ्री आहे इथे. आणि आयरे साहेब खूप छान, परत भेटू.
नमस्कार. हे माझे बंधू नामदेव आयरे.
नमस्कार सर. हे पण आयरे साहेबच आहेत, त्यांचे भाऊ आहेत. या दोघांनी मिळून हे हॉटेल चालू केलं आहे, आई माऊली हॉटेल. तर मित्रांनो, या साईडला आलं तर नक्की व्हिजिट द्या आणि मी यांचा स्क्रीनवर नंबर टाकीन आयरे साहेबांचा. जर ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. Thank you. मित्रांनो, हॉटेलच्या बाहेर पण यांचा छोटासा स्टॉल आहे बघा. याच्यामध्ये ना सरबत वगैरे सर्व आहे. हे बघा, सरबत वगैरे सर्व कोकम सरबत आहे, आवळा सरबत,
आवळा सरबत, कलिंगड पण मिळतं.
कलिंगड वगैरे सर्व. हे दुपारचं तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो. एक नंबर हॉटेल आहे हे बघा. आणि पूर्ण फिलिंग गावचा वाटणार तुम्हाला. दोन घासाचे चार घास जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.